नमस्कार भावांनो बहिणींनो, कशा आहेत तुमच्या तब्येती? बऱ्या आहेत का? चहा पाणी झाली का भावांनो बहिणींनो तुमची? तुमच्या ताईचा तर आता मस्त अंडा बिर्याणी बनवली होती, तर भैयाला आता लय खाऊ वाटू लागली, बनव म्हणे मम्मी. आणि अंडे आणायला जायचं जीवार येतंय त्याला. याच्या पप्पाला ते ऑटोवर आणायचं असलं तर ते फुटतेत तर जात नाही सोबत. मग ते म्हणे मित्रासोबत गेले आणि त्याच्यासाठी घेऊन आले, त्याला कटाळा येतोय. आता दाजीसाठी बनवायचे उडदाच्या डाळीचे कुटके, तर डाळ टाकेली ना. आता आमचे जेवण झालेत, जेवण केलं नंतर हेडो काढायला आता म्हणलं मग एवढं हे नाही म्हणलं, आता आज जेवण भैयासोबतच करून घ्यायचं म्हणलं. मग दाजीला कधी 3 वाजते 4 वाजते, मग एकट्या माणसाला काही जेवण करू वाटत नाही, असं होतंय. मग आता पाण्यावाले दादा जाणार आहेत गावाला आज, तर जार दिलाय म्हणे. पाण्यावाले दादा गावाला गेलेत म्हणे. तुम्हाला बोलता बोलताच एकदमच बोट लागलं आणि फोन बंद झाला, असं होतंय. कैशिक बोट लागलं तर माहीत नाही झालं आणि हिडो काढतानाच बंद झालं. तर म्हणे ताई तुम्ही शिल्लक पाणी घ्या म्हणे, मला टाईम लागन, मग सर्दी होती. तर मग भैया म्हणे घे म्हणे मम्मी, कालच पाणी घेतलं होतं, मग पाणी घेतलं. आता संबार गिंबार निसून ठेवायचा आहे आणि डाळ टाकली आता, तर तेवढं मग दाजीला लयच उडदाच्या डाळीचे कुटके आवडते, ते बनवून द्यायला लागल. आणि मग आता आज भैया शाळेत जायचं, तर मला वाटलं लेकरं जाणार आहे तर चौपाटीत आज, म्हणजे शाळेतर्फेच नेणार आहेत तिथं त्यायला खेळायला, तर उद्या नेणार आहे. आणि मला वाटलं आज नेणार आहे. शाळा बुडाली दाजीला तर तुमच्या माहीत नाही आता शाळा बुडाली म्हणून, बराबर ऐकायचं ना. उद्या लेकरं जाणार आहेत शाळेत. आणि मला ऐकू असं आलं, मम्मी आज लेकरं चौपाटीत जाणार आहे शाळेतर्फे, तर मला काय जायचं नाही, आपला हरसू एवढा लाजतोय तर तो काय जात नाही, मग त्याला लाज वाटती जास्त करून, तर मग तो जातच नाही. आणि मी ऐकलं आज, तर आजच त्याची शुक्रवारची शाळा बुडाली आणि उद्या आला शनिवार, असं झालं. आता दाजीला माहिती झाली तर दाजी मलाच बोलते ना, बराबर ऐकायचं ना, शाळा बुडाली. दाजीचं म्हणणं आहे शाळेत बराबर जायचं, एक दिवस घरी राहायचं नाही, म्हणजे मग ते घरी राहू देत नाहीत त्याला, असं म्हणणं आहे त्यायचं. शाळा नाही बुडवायची म्हणतात, ते बराबर आहे त्यायचं. मग असं झालं आणि मला वाटलं आजच नाही जायचं, <laughs> असं झालं. आता आता दाजीला माहिती झाली तर आम्हाला दोघा माय लेकरायला बोलते ते. केस धुतलेत तर इचरले पण नाही, पण आधी भैयाला भूक लागली होती, म्हणजे सकाळी नाश्ता करत असतोय तो.
तर मग आज त्यानंच हायगाई केली नाश्ता करायची, नाही नाही नाही. मग आता त्याच्या आवडीचं जेवण एक त्याला आवडन खिचडी नाहीतर डाळ भात. रात्री मी थोडासा भात खाल्ला तर माझे हात सुजले, मी काय जास्त भात खात नाही. आणि आता भैयासोबत खाल्ले तर दाजीला माहिती नाही, म्हणजे ते भात हे ते खायला नाही म्हणते, माहीत हातपाय सुजतेत आणि दुखतात. रात्री तर मग मी सकाळी तर दूध आणायला नाही गेले, म्हणजे पायाच आले, पायऱ्या उतरायला इकडं दादरा म्हणतात गुजरातीत. मग मला ते लय कटाळा, म्हणजे मलाच चालू नव्हतं वाटू लागलं, मग सांधे ठणकू लागले. मग दाजी म्हणे म्या म्हणलं होतं भात खाऊ नको म्हणून, असं झालं. मग मी सकाळी दूध आणायला पण नाही गेले, म्हणलं मी नाही जात, पण मी सांगितलं नाही, मै टोंगळे ठणकाय लागले <laughs> म्हणून. मग डबल बोलतीन भात कशाला खायचा आहे असं तसं. मग मी सांगितलंच नाही. मग म्हणलं जा, म्हणलं मला आलाय कटाळा. मग लवकरच जावं लागतंय त्याला. सकाळी कसं आहे, मी भैयाला काय पाठवत नसते असं आहे. मग भैयाला नसते जास्त करून मी दूध हे आणायला, म्हणजे शाळेची गडबड असती. आणि आज भैया घरी होता तर मग आज काय भैया उठलाच नाही, असं केलं मग भैयानं. म्हणलं जाऊ द्या मग त्याला हे नाही. आणि इथलं पाठीमागचं वातावरण पा किती भारी येतं, लय आवडायला लागलंय मला video काढायला, मस्त वाटते, निवांत वातावरण वाटते, हे लय भारी वाटतंय. आणि दाजी म्हणाले चला गावाला, पण लय थंडी. म्हणलं नको, आत्ताच तर आम्ही दिवाळीहून आलो, आम्हाला काय आता यायचं नाही. आता पाहू दाजी काय म्हणते तर. आता मस्त तुमच्या ताईचे कामं तर मस्त नाही, कामं राहिले. पण आज मग रिचार्ज पण संपणार आहे, तर म्हणलं पटकन video काढावा, आता दाजीला सांगावं लागेल रिचार्ज टाका म्हणून, म्हणून गडबड केली आज video काढायचा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.